जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी कल्याणी. आज मी उठली भल्या मोठ्या पहाटे, म्हणजेच आता वाजले आहेत चार, कारण मी चार वाजता मोबाईल हातात घेतला. मी स उठली पावणे चारला. त्याच्यानंतर मी एवढ्या लवकर का उठली, तर मला आलेलं आहे जाऊबाईंचं आमंत्रण. सकाळी सकाळी मला पहाटे बोलवलेलं आहे आणि आज माझी सगळी गडबड होत आहे. रात्री मी बारा वाजता झोपली आणि सकाळी उठली मी पावणे पावणे चार, साडेतीन, पावणे चारला उठली. आणि आता आज आम्हाला लग्नाला पण जायचं आहे. अजून माझी बरीच गडबड आहे. तर म्हटलं चला छोटासा का होईना तुमच्याबरोबर माझा ब्लॉग शेअर करावा, तर म्हणून मी आज तुमच्याबरोबर माझा ब्लॉग शेअर करते. तर मी इथं आल्यानंतर चालू होता इथं घाटा शिजवायचं काम. आणि हा घाटा आहे गव्हाचे वडे, गव्हाचा घाटा आहे आणि घर करायचे गव्हाचे वडे. आणि त्या गव्हाच्या वड्यांसाठीच मला इथे झारण्यासाठी त्यांनी आमंत्रण दिलेले.
तो भाऊ आज शाळमा जाईल ना त्याला आज सगळी रुटीन सुटी गई ना तिने रोज बी.
आता हे गरम गरम आहे आणि हा गरम गरमच घाटा झारावा लागतो. आणि कारण हा म्हणूनच एवढा पहाटे आम्ही उठून हे वडे झारतो. म्हणजे थंडी असते ते थोडीशी का होईना हाताला गरम कमी लागेल या हेतूने आम्ही पहाटेलाच हे वडे झारत असतो. तर बघा हे वडे झारले आहेत बाकीचे, अजून बाकीचे अजून वडे झारायचे बाकी आहेत. कॅमेरा धरायलाच कोणी नाही आहे, त्याच्यामुळे तिघींचे हात भरलेले आहेत, त्याच्यामुळे मग काही व्हिडिओ वडे झारताना तुमच्याबरोबर शेअर केला नाही. आणि ते आपण म्हटलं की तुझ्या व्हिडिओत आम्हाला काही यायचं नाही, म्हणून मी बी काही त्यांचे माझ्या व्हिडिओत त्यांना घेतलं नाही. हा गरम गरम घाटा त्या गा या गाळणीने आम्हाला झारावा लागतो आणि हा घाटा थोडा गार होतो आहे. आणि ही गाळणी आहे, या गाळणीने इथे आम्ही झारतो. एक जण गाळणी धरायला आणि एक जण झारायला. असं हे वडे झारले, वडे झारत झारत वाजले सहा. त्याच्यानंतर भांडे वगैरे घासत वाजून गेले साडेसहा. साडेसहा वाजल्यानंतर मला जायचं होतं आता घरी, कारण घरी पण होता माझा पसारा, कारण घरी पोरं आज घरी असल्यामुळे झोपलेली होती. त्याच्यानंतर मुलांचं आवरलं गेलं माझं. तेव्हा वाजले आहेत साडेनऊ आणि मुलांचं आवरून घेतलं, घरातलं आवरलं, जे आपले रेग्युलर कामं असतात ते सगळे आवरले. नमस्कार, हां श्लोक नमस्कार करतोय तुम्हाला. त्याच्यानंतर मग लागले आपल्या शिवणकामाला. तर काम म्हणजे माझं स्वतःचं काम आहे, कारण मला जायचं आहे लग्नाला. आणि मी काल तुमच्याबरोबर जे वन टक्स ब्लाऊजचं लाईव्ह शेअर केला होता तेच ब्लाऊज मी इथे माझं होतं ते, आणि मी ते इथे आता हुक वगैरे लावते. तर बघा वन टक्स ब्लाऊज शिवलेला आहे आणि हे वन टक्स ब्लाऊज खूप छान बसलेला आहे. याचा शिवणींचा लाईव्ह मी गावाची सौ या चॅनलवर शेअर केलेला होता, तो लाईव्ह आहे, तर तो पण बघा. तर बघा हे वन टक्सचं ब्लाऊज आहे आणि आता ही साडी आहे, तिला पण पिको फॉल करायचा आहे अजून. आणि मला जायचं आहे आता हीच साडी नेसून जायचं आहे लग्नाला, त्याच्यामुळे मला आता हे लगेच करायचं आहे. तर बघा हा माझा श्लोक आहे जो माझ्या मागे मागे करत असतो. तो घरी असल्यानंतर त्याला फक्त माझ्या मागे फिरायचं काम असतं. त्याच्यानंतर बघा माझी झाली आहे तयारी. तयारी म्हणजे साडी नेसली आहे, काही आपण असं काही मेकअप वगैरे काही केलेला नाही आहे. थोडं फोटो काढण्यासाठी होटांना मात्र लिपस्टिक लावली आहे. तर छान असं सिम्पलशी तयारी झालेली आहे, पण छान वाटत आहे. नक्की का नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर बघा मग मला प्रत्येकजण विचारतं की कल्याणी तुझी तब्येत आहे पण तुझं ओटी पोट दिसत नाही, काय कारण आहे की काय टिप्स आहे किंवा काय ट्रिक्स वापरते, तर त्याची मी तुम्हा तुम्हाला माहिती एका व्हिडिओमध्ये देणार आहे मैत्रिणींनो. तर माझ्या रिलेटिव्ह ज्या माझ्या बहिणी, माझे जे रिलेटिव्स मैत्रिणी आहेत त्या सगळे सगळेजण मला विचारतात की कल्याणी तुझी तब्येत आमच्यापेक्षा जास्त आहे तरी पण तुझं ओटी पोट दिसत नाही ना ड्रेसमध्ये ना साडीमध्ये किंवा पैठणी साडींमध्ये सिल्कच्या साडींमध्ये तुझं ओटी पोट दिसत नाही, तर त्याचं कारण सांग, त्याचं सिक्रेट सांग. तर ते सिक्रेट नक्की सांगेल. आता झाली छानशी तयार, तर फोटो तर बनणारच ना. तर आता माझा छोटा फोटोग्राफर म्हणजे माझ्या श्लोकने माझे छान छान फोटो काढले, अगदी छान छान फोटो काढले आणि पोज असं पण दे असं पण दे अगदी छानपणे सांगत असतो. आणि तुम्ही म्हणणार की ताई त्याला पण शाळेत बिळेत पाठवा असं तसं, शाळा वगैरे सगळी आमची क्लिअर आहे, कारण तो आता एन एम एसच्या परीक्षेमध्ये पण उत्तीर्ण झाला आहे, त्याला एकशे वीस मार्क्स मिळालेले आहेत आणि तो मेरिटमध्ये आलेला. तो खूप ॲक्टिव्ह आहे, त्याला असं खूप ना ॲक्टिव्ह आणि चंचल आहे, त्याच्यामुळे त्याला सगळ्या गोष्टी अशा एकदम एकदम छान जमतात. तो अजून थोडा शांत असेल तर खूप हुशार होईल. आणि त्याने माझे खूप छान छान असे फोटो क्लिक केले आणि त्याचे पप्पा तर बघतच राहिले की मुलगा तिचे फोटो काढतो असं, परंतु बाकी काही नाही. तर असं छानपैकी माझे छान छान फोटो क्लिक केल्यानंतर मला जायचं होतं लग्नाला, त्याच्यामुळे साहेबांना खूप घाई होत होती आणि साहेब काही माझ्याबरोबर फोटो काढत नाही, कारण त्यांना काही फोटो काढायला आवडत नाही, मग आपण बी कोणाला काही मस्का लावत नाही.
खानदेशी ज्या मैत्रिणी असतील त्यांना माहिती खानदेशी नवरे किती भाव खातात बायकांबरोबर फोटो काढायला. चॅनलवर कोणी नवीन मैत्रिणी आले असतील तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. ब्लाऊज कटिंगपासून तर यूट्यूब चॅनलची सगळी माहिती आपण वेगवेगळ्या टिप्स आपण मी चॅनलवर देत असते. तर मैत्रिणींनो, जीवन जगताना मस्तीत जगायचं आणि शिस्तीत वागायचं, एवढी आपली महाराष्ट्राची संस्कृती ती मात्र लक्षात असू द्यायची. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.